पंडेवाडी तालुका राधानगरी येथील विवाहितेचा उजव्या कालव्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज घडली. तेजस्विनी दिगंबर पाटील वयवर्ष सत्तावीस असे या महिलेचे नाव होते. या घटनेची राधानगरी पोलिसात नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार तेजस्विनी ही विवाहित महिला सायंकाळी शेणी लावण्यासाठी दूधगंगा उजव्या कालव्याच्या काठावर गेली होती. यावेळी अचानक तिचा तोल जाऊन कालव्याच्या वाहत्या पाण्यात ती पडली आणि बुडून तिचा मृत्यू झाला. तिला वाचवण्यासाठी ग्रामस्थांनी आटोकाट प्रयत्न केले, परंतु तिच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे जागीच मृत्यू झाला. या विवाहित तरुणीच्या पश्चात पती, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून ग्रामीण रुग्णालय सोळांकूर येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तेजस्विनीचा मृतदेह पाहताच नातेवाईक व मुलांनी केलेल्या आक्रोशाने परिसरातील नागरिकांना शोक अनावर झाला. यामुळे संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.